नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज मुंबईच्या पेपरच्या अनुषंगानं चालू घडामोडी लेक्चर नंबर टू. पहिलं लेक्चर खूप चांगलं होतं, व्यवस्थित बघा आणि त्याला पॅरलल दुसरं लेक्चर बनतंय. तर पहिल्यापासून व्यवस्थित लक्ष द्या, सगळे क्वेश्चन एक्झाम ओरिएंटेड महत्त्वाचे आहेत. प्रश्न नंबर पहिला, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? महिला मुख्य सचिवपदी निवड सुजाता सैनिक यांची निवड झालेली आहे. सुजाता सैनिक या मुख्य सचिव आहेत, महाराष्ट्राचे पहिले मुख्य सचिव, ज्यांचं नाव आहे टॅटीन. हे इंग्रज होते. पहिले विचारले तर लक्षात ठेवा काय नाव आहे, टॅटीन. आणि अठ्ठेचाळीसावे विचारले तर आत्ता जे पदावर आहेत त्यांचं नाव आहे सुजाता सैनिक. महिला मुख्य सचिवपदी निवड झालेली आहे किंवा मुख्य सचिवपदी निवड होणारी ही पहिली महिला आहे. मग आता एक्झाम ओरिएंटेड महत्वाच्या महिला ज्या पदावर आहेत म्हणजे पोलीस महासंचालक, जे पोलीस खात्यातलं सर्वोच्च पद आहे, या पोलीस महासंचालक पदी असणारी पहिलीच महिला आहे सध्या रश्मी शुक्ला. रश्मी शुक्ला ही पहिली महिला आहे. त्याच्यानंतर वनबल प्रमुख, या वनबल प्रमुख पदी सुद्धा शोमिता बिश्वास म्हणून ही महिलाच आहे. म्हणजे या महाराष्ट्रातल्या उच्च पदावर सध्या विराजमान असणाऱ्या महिला आहेत, ज्या एक्झाम ओरिएंटेड जास्त महत्त्वाच्या राहतात. महिलांवर प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. आता भारतातल्या अति जास्त महत्त्वाच्या महिला ज्या अगोदर काहीतरी इतिहासामध्ये घटना घडवून गेलेल्या आहेत त्यांच्यावर परीक्षेला आलेले प्रश्न बघूया. पहिल्यांदा प्रश्न काय होता, दिल्लीच्या गादीवर बसणारी पहिली महिला सांगा. तर नाव होतं रजिया सुलतान. दिल्लीच्या गादीवर बसणारी पहिली महिला बाराशे छत्तीस टू बाराशे चाळीस असा चार वर्षाचा कार्यकाल रजिया सुलतानचा होता. भारताची पहिली महिला पंतप्रधान सांगा, तर नाव होतं इंदिरा गांधी. एकोणीसशे सहासष्ट मध्ये पंतप्रधानपदी आल्या. एकोणीसशे सत्याहत्तरला मोरारजी देसाईच्या जनता सरकारने इंदिरा गांधीचा पराभव केला. सत्याहत्तर टू ऐंशी पर्यंत मोरारजी देसाईचं जनता सरकार राहिलं. त्याच्यानंतर ऐंशीला परत एकदा इंदिरा गांधी पंतप्रधान पदावर आल्या, त्या चौऱ्याऐंशी पर्यंत राहिल्या. मग पहिली महिला पंतप्रधान तर इंदिरा गांधी. पहिली महिला राष्ट्रपती सांगा तर प्रतिभाताई पाटील. आणि आज पदावर असणाऱ्या राष्ट्रपती दुसरी महिला आहे ज्यांचं नाव आहे द्रौपदी मुर्मू. त्याच्यानंतर अजून एक्झाम ओरिएंटल जर महत्त्वाचं विचारलं तर पेपरला काय प्रश्न होता की पहिल्या महिला डॉक्टर सांगा, पहिल्या महिला डॉक्टर, तर त्यांचं नाव आहे, काय नाव आहे, आनंदीबाई, राईट, आनंदीबाई जोशी.
आनंदीबाई जोशी ही पहिली महिला डॉक्टर आहे. कोलंबिया विद्यापीठामधनं एज्युकेशन कंप्लीट झालं, पण भारतात माघारी आल्या आणि त्यांची डेथ झाली. त्यांच्या एज्युकेशनला एज्युकेशनचा महाराष्ट्राला विशेष करून फायदा झालेला नव्हता. त्याच्यानंतर पुढे अजून महिला पदावर असणारा विचारला तर यू पी एस सीची लीडर आज महिलाच आहे, नाव आहे प्रीती सुदान. प्रीती सुदान या यू पी एस सीच्या महिला अध्यक्ष आहेत. अजून आता दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिकच्या अनुषंगाने पेपरला प्रश्न पडेल तर दोन हजार चोवीस मध्ये पदक मिळवणारा, भारतात पदक मिळवणारी पहिली महिला सांगा, तर नाव आहे मनु भाकर. दहा मीटर एअर पिस्टल प्रकारामध्ये कांस्य पदक मिळवलंय. आता ऑलिम्पिकमध्ये पेपरला आता जिल्ह्याला प्रश्न आला की ऑलिम्पिकमध्ये मेडल मारणारी पहिली महिला सांगा, तर त्यांचं नाव होतं कर्नाम मल्लेश्वरी. वेट लिफ्टर आहे कर्नाम मल्लेश्वरी. या ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला राहिल्या. कुस्तीमध्ये पदक मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला सांगा, तर त्यांचं नाव आहे साक्षी मलिक. साक्षी मलिक. एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली महिला सांगा, तर उत्तर आहे बचेंद्री पाल. पहिली अपंग महिला सांगा, तर नाव आहे अरुणिमा सिन्हा. त्याच्यानंतर आता पेपरला पडला प्रश्न बघा, मॅडम कमिशनरचा एका जिल्ह्याला प्रश्न होता, तर महाराष्ट्रातली पहिली महिला I P S सांगा. महाराष्ट्रातली पहिली महिला I P S Meera, Meera Borwankar. या मीरा बोरवणकरचं ते पुस्तक आहे मॅडम कमिशनर, त्या मीरा बोरवणकर. आता भारतातली पहिली महिला I P S सांगा, तर त्यांचं नाव आहे किरण बेदी. आता ह्याच्यानंतर पेपरला एका जिल्ह्याला प्रश्न होता, महाराष्ट्रातली पहिली महिला कॉन्स्टेबल सांगा, एकोणीसशे पंचावन्नची निवड आहे मुंबईची, ज्यांचं नाव आहे पंचम बाला. म्हणजे एक्झाम ओरिएंटेड महिलांवर जे काय प्रश्न आहेत ते खूप जास्त आहेत, त्याच्यामुळं पेपरला या अनुषंगानं प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता मूळ प्रश्न होता महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणजे मुख्य सचिवपदी असणारी महिला सांगा, तर सुजाता सैनिक असं त्यांचं नाव आहे. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे आपण जाऊया. फुटबॉल इतिहासात नऊशे गोल करणारा पहिला खेळाडू सांगा. फुटबॉल विश्वात नऊशे गोल करणारा, जगात सगळ्यात जास्त प्रसिद्ध असणारा सेम खेळाडू आहे रोनाल्डो. हा रोनाल्डो पोर्तुगाल या देशाचा खेळाडू आहे. पोर्तुगाल पोर्तुगाल देशाचा खेळाडू आहे आणि किती गोल कंप्लीट केले त्यानं, तर नऊशे गोल कंप्लीट केलेले आहेत. आता भारतीय फुटबॉलर जगात तीन नंबरला गोलमध्ये आहे, ज्याचं नाव आहे सुनील छेत्री. ते पण नाव एक्झाम ओरिएंटेड लक्षात ठेवा. एक पहिल्या नंबरला येतो रोनाल्डो, त्याच्यानंतर येतो लिओनल मेस्सी आणि त्याच्यानंतर येतो सुनील छेत्री. तर सुनील छेत्री हा भारतीय खेळाडू आहे, लक्षात ठेवा. तर फुटबॉल इतिहासात नऊशे गोल करणारा खेळाडू तर रोनाल्डो, कुठल्या देशाचा? पोर्तुगालचा. आता त्याच्या नावावर अजून एक विक्रम आहे की एकाच दिवसात एका दिवसात यूट्यूबचे एक मिलियन सबस्क्रायबर ह्यानं कंप्लीट केलेत. एका दिवसातच एक मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट झाले. यानं बावीस मिनिटामध्ये सिल्वर बटन मिळवलेलं, नव्वद मिनिटामध्ये गोल्ड मेडल गोल्ड बटन मिळवलेलं आणि बारा तासात डायमंड बटन मिळवलेलं, जे यूट्यूबची सगळी रेकॉर्ड ह्यानं एकदम अल्प कालावधीमध्ये ब्रेक करून टाकली होती. तर मूळ प्रश्न होता फुटबॉल इतिहासात नऊशे गोल करणारा, तर उत्तर आहे रोनाल्डो. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे येऊया. व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आला? व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस हा सिनेमा सिनेमा क्षेत्रातला पुरस्कार आहे, जो देण्यात आलाय शिवाजी साठम यांना. शिवाजी साठम यांना व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस न सन्मानित करण्यात आलं. पण पुरस्कार हे कधीचा, तर हा दोन हजार तेवीसचा आहे, जो दोन हजार चोवीस मध्ये देण्यात आला. आता इथं आशा पारेख यांचं नाव येतं, तर राज कपूर राज कपूर जीवन गौरव पुरस्कार कोणाला देण्यात आलाय, तर आशा पारेख यांना देण्यात आलाय. दिग्पाल लांजेकर हे पुढे एक ऑप्शन मध्ये नाव आहे, तर ह्यांना मिळालाय व्ही शांताराम व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार, राईट, व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार. आणि एन चंद्रा हे पुढं नाव आहे, ह्यांना मिळालाय राज कपूर विशेष योगदान पुरस्कार, राज कपूर विशेष योगदान पुरस्कार. म्हणजे इथं पहिलं बघा व्ही शांताराम, राज कपूर, व्ही शांताराम आणि राज कपूर असं एकाड एक नावं आहेत. एक्झाम ओरिएंटेड महत्वाचा राहील प्रश्न. व्ही शांताराम जीवन गौरव कुणाला, तर शिवाजी साठम यांना. चला नेक्स्ट क्वेश्चन. गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार नुकताच कोणाला देण्यात आला? गान सम्राज्ञी हे तर महत्वाचा शब्द आहे, कारण लता मंगेशकर, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार वेगळा आहे आणि गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार वेगळा आहे. ज्यावेळी लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार म्हणता त्यावेळी दोन हजार बावीसला पहिला मिळालेला नरेंद्र मोदी यांना लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार बावीस पहिला मिळालेला नरेंद्र मोदी, या नरेंद्र मोदींना. त्याच्यानंतर दोन हजार तेवीसचा मिळालेला आशा भोसले यांना, आशा भोसले. आणि मग दोन हजार चोवीसचा आत्ताचा मिळालाय अमिताभ बच्चन यांना, अमिताभ बच्चन. पण पुरस्कार लक्षात ठेवा, एकाच नावावरनं पुरस्कार आहेत, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार आणि इथं गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार. तर हे लता दीनानाथ मंगेशकर होते आणि हे गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार मिळालाय अनुराधा पौंडवाल, या अनुराधा पौंडवाल यांना. आता त्याच्या खालचा ऑप्शन बघा काय आहे, संजय महाराज पाचपोर यांना कोणता पुरस्कार मिळालाय, तर आपल्या महाराष्ट्राच्या अनुषंगाने महत्वाचा आहे ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार.
ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर संजय महाराज पाचपोर यांना देण्यात आलेला आहे. आणि मूळ प्रश्न गान सम्राज्ञी लता मंगेशकर, तर अनुराधा पौंडवाल यांना देण्यात आलेला आहे. आणि बाकीचे हे पुरस्कार पण चांगले लक्षात ठेवा. आता इथं पुरस्कार आले तर थोडेसे बाकीचे पण पुरस्कार आपण बघूया. जशी सुरुवात भारतरत्नाची होते एकोणीसशे चोपन्नला पहिल्यांदा तिघांना मिळालेला आर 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 म्हणजे सर्वपल्ली राधाकृष्णन, सी व्ही रमन, राजगोपालचारी. एकोणीसशे पंचावन्नला ज्यावेळी बघाल त्यावेळी मिळाला पंडित जवाहरलाल नेहरूला. एकोणीसशे सहासष्टला ज्यावेळी म्हणाल त्यावेळी ना भूतो ना भविष्यती असा पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांना मिळालाय. एकोणीसशे एकाहत्तरला म्हणाल तर इंदिरा गांधी यांना भारतरत्न पुरस्कार मिळालाय. पहिला महाराष्ट्रीयन विचारला तर एकोणीसशे अठ्ठावीस महर्षी एकोणीसशे अठ्ठावन्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांना मिळालाय. आता दोन हजार चोवीसचे बघितले, लक्ष द्या, हे तर अजून एक लक्षात ठेवा, दोन हजार चौदा एकच खेळाडू असल्यामुळं सचिन तेंडुलकर, या सचिन तेंडुलकरला मिळालाय भारतरत्न पुरस्कार. दोन परप्रांतीयांना पण मिळालाय, ते आपण बघूया. पण आता इथं दोन हजार चोवीसचे लक्षात ठेवा. एक आहे पहिला कर्पुरी ठाकूर, कर्पुरी ठाकूर, लालकृष्ण अडवाणी, चौधरी चरण सिंग, पी व्ही नरसिंहराव आणि भारताच्या हरित क्रांतीचे जनक M S Swaminathan, M S Swaminathan ह्या पाच जणांना. कधीचा तर दोन हजार चोवीसचा. हे इतिहासात पहिल्यांदाच घडलं की जास्तीत जास्त लोक पाच जणांना भारतरत्न सन्मानित करण्यात आलं. आता ह्याच्या अगोदर मी म्हणलं की परप्रांतीय किती होते तर दोघं होते. एकोणीसशे सत्याऐंशीला एकाला मिळालाय आणि एकोणीसशे नव्वदला एकाला मिळालाय. एकोणीसशे सत्याऐंशीला खान अब्दुल गफार खान आणि एकोणीसशे नव्वदमध्ये नेल्सन मंडेला या दोनच परप्रांतीयांना आजपर्यंत भारतरत्न पुरस्कार मिळालाय. हा भारतातला सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. आता ह्याच्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवमध्ये चालू झालेला, अगोदर नाव होतं राजीव गांधी खेलरत्न, आता नाव आहे मेजर ध्यानचंद क्रीडा पुरस्कार. हा पहिला जर विचारला तर विश्वनाथन आनंद, विश्वनाथन आनंद यांना मिळालाय. आणि आता दोन हजार तेवीस शेवटचा मिळा म्हणलं तर अचंता शरद कमल आणि चिराग शेट्टी, चिराग शेट्टी या दोघांना, अचंता शर नाही अचंता शरद कमल नाही, चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज, सात्विक साईराज, अचंता नाही ह्याच्यात नाव, चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज हे नाव आहेत. या दोघांना दोन हजार तेवीसचा मेजर ध्यानचंद क्रीडा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. आता हे झालं भारतरत्न, हा झाला मेजर ध्यानचंद. ह्याच्यानंतर पुढं पेपरला प्रश्न येईल, एकोणीसशे शहाण्णव मध्ये चालू झालेला, घोषणा पंच्याण्णवची आहे, शहाण्णवला चालू झाला महाराष्ट्र भूषण, पहिला मिळालेला पु ल देशपांड्यांना एकोणीसशे शहाण्णवचा, सत्त्याण्णवचा मिळाला लता मंगेशकरला, दोन हजार एकचा मिळाला सचिन तेंडुलकरला. आणि आता जर शेवटचा म्हणलं ना महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीसचा तर डॉक्टर प्रदीप महाजन, डॉक्टर प्रदीप महाजन यांना दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण, दोन हजार बावीसचा आप्पासाहेब धर्माधिकारी, दोन हजार तेवीसचा अशोक सराफ आणि दोन हजार चोवीसचा डॉक्टर प्रदीप महाजन यांना मिळाला आहे. म्हणजे पुरस्कारावर आता सेपरेटच व्हिडिओ बनवूया हे आता कळायला लागलं मला, कारण या तीन चारवरच खूप वेळ गेला, तर मग पुढं अजून खूप जास्त पुरस्कार आहेत. आपण मूळ प्रश्नाकडे येऊया आणि पुरस्कारांवरचा व्हिडिओ नंतर बनवूया.
गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार कोणाला? तर अनुराधा पौडवाल यांना आणि ज्ञानोबा तुकाराम संजय महाराज पाचपोर यांना. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. राज्यातील पहिले सौर ग्राम कोणते ठरलेले आहे? सोनर सोलर घरावर पूर्ण सोलर पॅनल लावण्यात आलेत अख्ख्या गावात, म्हणजे लाईट नावाचा प्रकार सूर्यापासून मिळणारी ऊर्जाच. मग ते गाव आहे मण्याची वाडी. हे मण्याची वाडी कुठं येतं? तर सातारा. आता साताऱ्यात भरपूर गावं डिक्लेअर करण्यात आलेली आहेत, त्याच्यावर पेपरला पडलेले प्रश्न आहेत. पहिलं पुस्तकाचं गाव सांगा तर ते आहे भिलार. पहिलं मधाचं गाव सांगा तर ते आहे मांधर. पहिलं फुलपाखराचं गाव सांगा तर ते आहे पारपोली. पहिलं फळांचं गाव सांगा तर ते आहे धुमाळवाडी. धुमाळवाडी जवळजवळ एकोणीस प्रकारची फळं इथं सापडतात. पहिलं डिजिटल गाव सांगा तर ते आहे हरिसाल, हरिसाल. पहिलं वायफाय गाव सांगा तर ते आहे पाच गाव. त्याच्यानंतर पहिलं झाडांचं पुनर्वसन सांगा तर ते आहे म्हसवे, म्हसवे गाव. त्याच्यानंतर अजून मग पहिलं आधार गाव सांगा तर ते आहे टेंभली, टेंभली. म्हणजे गावं भरपूर दिल्यात. आता हे पारपोली पेपरला पडलेलं. पहिलं फुलपाखराचं गाव सांगा, पहिलं फुलपाखराचं गाव तर त्याचं उत्तर आहे पारपोली. पहिलं पुस्तकाचं गाव बऱ्याच वेळा पडले भिलार हे आहे. आणि मूळ प्रश्न होता राज्यातील पहिले सौरग्राम कोणते तर मण्याची वाडी. चला नेक्स्ट, देशातील पहिले धान्य एटीएम कोठे लॉन्च करण्यात आले? आता धान्य एटीएम लॉन्च केलं म्हणून ऑप्शन बघा काय दिलेत. पहिला दिलाय ओडिसा आणि दुसरा दिलाय भुवनेश्वर. आता ओडिशामध्येच भुवनेश्वर आहे, त्याच्यामुळं पोरं ओडिसाला टिक करणार आणि भुवनेश्वर म्हणणार, परत इथं मार्क वाढवा. तसं नसतं. मूळ प्रश्न मूळ राज्य आणि त्याच्यातला पर्टिक्युलर जर एखादा जिल्हा दिला तर उत्तर पर्टिक्युलर जिल्हा असतं, कायम लक्षात ठेवा. म्हणून उत्तर आहे ह्याचं भुवनेश्वर. ओडिसामध्ये ते येतं. देशातील पहिले धान्य एटीएम कुठं तर भुवनेश्वरमध्ये. नेक्स्ट, भारतीय हॉकी संघाची भिंत या नावाने कोणाला ओळखले जाते? आता हॉकी संघावर प्रश्न भरपूर पडले बरं का. काय प्रश्न होता तर ऑलिम्पिकमध्येच प्रश्न होता एकोणीसशे अठ्ठावीस, एकोणीसशे बत्तीस, एकोणीसशे छत्तीस ही सालं विचारलेली की भारतीय हॉकी टीमनं ऑलिम्पिकमध्ये तीन गोल्ड घेतलेली. मेजर ध्यानचंद इथं कॅप्टन होता. अठ्ठावीस, बत्तीस, छत्तीस चार चार वर्षाचा ऑलिम्पिकला गॅप असतो. आत्ता बघा हॉकी टीमवर प्रश्न आलाय. दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतीय हॉकी संघाला कांस्य पदक मिळाले. पेपरला प्रश्न होता कोणाचा पराभव करून, तर स्पेन या देशाचा पराभव करून दोन झिरो अशी मात दिली. हरमनप्रीत सिंहनं ते दोन गोल केलेले. तो कॅप्टन आहे भारतीय हॉकी टीमचा. तर आता विचारले की वॉल ऑफ इंडिया भारतीय हॉकी संघाची भिंत, तर उत्तर आहे पी आर श्रीजेश, जो आता ज्युनियर ज्युनियर हॉकी टीमचा मुख्य प्रशिक्षक आहे. ज्युनियर हॉकी टीमचा मुख्य प्रशिक्षक या पदावर त्यांची वर्णी लागलेली आहे, पण त्यांनी रिटायरमेंट डिक्लेअर केली आहे. आणि भारतीय हॉकी संघाची भिंत कोणाला म्हणलं जायचं तर पी आर श्रीजेशला म्हणलं जायचं. आता मला वाटतंय काहीतरी के पाठक त्या पी आर श्रीजेशच्या जागेवर भारताचा नवीन गोलकीपर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन.
विशाळगडावर कं विशाळगडावर कंदील पुष्प प्रजातीचा शोध लागल्यामुळे तिचं नाव काय ठेवण्यात आलं? आता विशाळगड पन्हाळा कोल्हापूरमध्ये येतो, किल्ल्यांवर प्रश्न आहे, शिवाजी महाराजांवर प्रश्न परीक्षेला येतोच येतो, त्याच्यामुळे तो विषय वीक ठेवू नका. तर पेपरला प्रश्न आहे, विशाळगडावरील कंदील पुष्प प्रजातीचा शोध लागल्यामुळे तिचे नाव काय ठेवण्यात आलं? सेरोपेजिया शिवरायना. सेरोपेजिया शिवरायना हे असं नाव ठेवण्यात आलेलं आहे. हा प्रश्न परीक्षेला पडून गेलाय. शिवाजी महाराजांवर पेपरला प्रश्न येतोच येतो. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरीवर शिवाजी महाराजांचा जन्म झाला. सोळाशे पंचेचाळीस मध्ये तोरणा, ज्याला प्रचंडगड म्हणण्यात आलं, हा तोरणा पहिला किल्ला जिंकला. रायरेश्वरावर शपथ घेतली स्वराज्याच्या निर्मितीची. मग ते रायरेश्वर कुठे येतं? पुण्यात येतं. तोरणा कुठे येतो? पुण्यात येतो. आणि याच्यानंतर शिवाजी महाराजांनी त्या दिशेनं वाटचाल चालू केली. आणि मग पेपरच्या अनुषंगानं थोडी महत्वाची सालं बघूया. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खानाचा वध. त्याच्यानंतर सोळाशे त्रेसष्ट शाहिस्ती खानाची बोटे उडवली, म्हणजे पहिला सर्जिकल स्ट्राईक. त्याच्यानंतर सोळाशे चौसष्ट सुरत ही स्वराज्याच्या कामी आली, म्हणजे सुरतेतली धनसंपत्ती स्वराज्याच्या कामाला आली सोळाशे चौसष्ट मध्ये. सोळाशे पासष्ट पुरंदरचा तह झाला. मिर्झा राजा जयसिंग आणि दिलेर खान हे दोघं आलेले आणि शिवाजी महाराज यांच्यामध्ये पुरंदरचा तह झाला. त्याच्यानंतर सोळाशे सहासष्टला आग्र्याची भेट झाली छत्रपती शिवाजी महाराज आणि नऊ वर्षाचे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे औरंगजेबाला भेटायला गेले. याच्यानंतर सोळाशे सत्तर मध्ये शिवाजी महाराजांनी परत एकदा सुरत वापरली. वापरली म्हणजे काय, तर सुरतेची धनसंपत्ती स्वराज्याच्या कामी आली सोळाशे सत्तर मध्ये. आणि ह्याच्यानंतर सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला रायगडावर आणि सोळाशे ऐंशी मध्ये शिवाजी महाराज आपल्याला सोडून गेले, म्हणजे त्यांची डेथ झाली, रायगडावरच त्यांची समाधी आहे. शिवाजी महाराजांवर बहुधा जास्त प्रश्न इथं विचारले जातात. अष्टप्रधान मंडळावर प्रश्न आहे, गुप्तहेर खात्याचा प्रमुख सांगा तर बहिर्जी नाईक, आरमार प्रमुख सांगा तर कान्होजी आंग्रे, सेनापती सांगा तर हंबीरराव मोहिते. म्हणजे पेपरला शिवाजी महाराजांवर प्रश्न, त्यांच्या गडकिल्ल्यांवर प्रश्न विचारले जातात. तर मूळ प्रश्न होता नाव काय, तर सेरोपेजिया शिवरायना. चला नेक्स्ट क्वेश्चन, लाडकी बहीण दिवस कधी साजरा करण्यात आला? आता लाडकी बहीण दिवस ज्या दिवशी हप्ता पडलं तीन हजार रुपयेचं, सतरा ऑगस्ट, सतरा ऑगस्टला लाडकी बहीण दिवस साजरा करण्यात आला. ह्याच्यावर प्रश्न खूप पडलेत. वयोमर्यादा सांगा एकवीस ते पासष्ट, हप्ता किती रुपयाचा? पंधराशे रुपयाचा. पंधराशे रुपये महिन्याला तर वर्षाला किती रुपये? अठरा हजार रुपये. हे सगळं मग ही लाडकी बहीण योजना एक्झाम ओरिएंटल महत्वाची राहिली. तर लाडकी बहीण दिवस सतरा ऑगस्ट पाळण्यात आला. नेक्स्ट, संसदेच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? के सी वेणुगोपाल. के सी वेणुगोपाल यांची संसदेच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. आत्ताची जी संसद आहे ती कितवी आहे किंवा ही लोकसभा जर विचारलं, संसद नाही लोकसभा, तर ही अठरावी लोकसभा आहे. लोकसभेचा स्पीकर कोण आहे? ओमप्रकाश बिर्ला आहे. राज्यसभेचा अध्यक्ष कोण आहे? जगदीप धनखड आहे, जो उपराष्ट्रपती असतो. लोकसभेचा सभागृह नेता सांगा, नरेंद्र मोदी. राज्यसभेचा सभागृह नेता सांगा, जे पी नड्डा. पेपरला एक्झाम ओरिएंटेड हे सगळं महत्त्वाचं राहतं. लेक्चर कसे होत आहेत कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला, thank you.